जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, MSF भरती 2024 आपण अपडेट घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो आणि ही अपडेट आहे ट्रेनिंग संबंधात. ज्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. वेळापत्रक जाहीर झाले आहे. कोणत्या गटामध्ये किती विद्यार्थी हे ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणार आहे, महिलांना कोणत्या प्रशिक्षण केंद्रावर पाठवण्यात येणार आहे आणि पुरुषांना कोणत्या प्रशिक्षण केंद्रावर पाठवण्यात येणार आहे आणि केव्हा पाठवण्यात येणार आहे, तारीखसुद्धा यामध्ये दिलेली आहे. संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून तुम्हाला माहिती होऊन जाईल. तर बघा, हे परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे 26/8/2024ला. प्रति बघू शकता, अप्पर पोलीस महासंचालक तथा सहव्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई. विषय खूप महत्त्वाचा आहे आणि विषयामध्येच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल की किती विद्यार्थी पाठवण्यात येणार आहे आणि तारीख याच्या खाली दिलेली आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील बॅच क्रमांक 65मध्ये अंदाजे 2000 पुरुष उमेदवार व 500 महिला उमेदवार यांना 45 दिवसाचे मूलभूत प्रशिक्षण देण्याबाबत. पुढे बघा, उपरोक्त संदर्भातील पत्रान्वये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील नवनियुक्त 2000 पुरुष आणि 500 महिला उमेदवारांना 11/9/2024 आणि 25/10/2024 पर्यंत 45 दिवसाच्या कालावधीत प्रशिक्षण देण्याचे नियोजित असून राज्य राखीव पोलीस बलाच्या विविध गटामध्ये प्रशिक्षण होऊ शकेल असे प्रशिक्षण केंद्र उपलब्ध करून देण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ नवनियुक्त पुरुष महिला उमेदवार यांचे 45 दिवसाचे प्रशिक्षण खालील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक मुख्यालयामध्ये आयोजित करण्यात येत आहे. तर बघा, यामध्ये पुरुष किती पाठवण्यात येणार आहे. तर पहा, प्रशिक्षणाकरिता देण्यात आलेले संख्याबळ गट क्रमांक 1 1000, 2मध्ये सुद्धा, सॉरी 1000 म्हणतो आहे, 100, प्रत्येक गटामध्ये 100 आहे. पण पहा कोणते कोणते गट आहे, गट क्रमांक 1, 2, 5, 6, 7, 8, 10, 11, 14 आणि प्राचार्य राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बल नानवीजमध्ये महिला उमेदवारांना 500 पाठवण्यात येणार आहे. एकूण 900 उमेदवार पुरुष आणि महिला उमेदवार 500. आता बघा इथे पुढे काय दिलं आहे, समादेशक यांना सूचित करणे येते की सदर प्रशिक्षणाकरता यापूर्वी देण्यात आलेल्या वरील संदर्भ क्रमांक 2 अन्वये दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करावे. तसेच मेस व इतर साहित्य खरेदी समितीमध्ये मसुब समन्वय अधिकारी प्रशिक्षणार्थी यांचा समावेश करण्यात यावे. समन्वय अधिकारी व प्रशिक्षणार्थी यांच्याकडून प्रशिक्षण, मेस व राहण्याच्या व्यवस्थेबाबत दर आठवड्यास फीडबॅक घेण्यात येऊन त्याप्रमाणे आवश्यक तो बदल करण्यात यावा. प्रशिक्षणार्थी यांना दररोज दिलेल्या जाणाऱ्या मेस मेनूप्रमाणे फोटो काढून देण्यात यावे. वरीलप्रमाणे पुरुष व महिला उमेदवार यांची 45 दिवसाचे प्रशिक्षण घेण्याचे प्रस्तावित आहे. तसेच राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2023 प्रक्रियेमध्ये पात्र झालेले नवप्रविष्ट पोलीस शिपाई गटामध्ये हजर होणार आहे. सदर नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांना मूलभूत प्रशिक्षणासाठी राज्य राखीव पोलीस बल <coughs> प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड येथे पाठवण्यात आले. नंतर महाराष्ट्र सुरक्षा बलातील उर्वरित नवनियुक्त 1100 पुरुष उमेदवार यांना विविध राज्य राखीव पोलीस बल गटामध्ये प्रशिक्षण देण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजे जे उर्वरित जे गट दिलेले नाही आहे त्यामध्ये उर्वरित 1100 पाठवण्यात आला. उदाहरणार्थ त्यामध्ये 4 नाही आहे, 15 नाही आहे, गट क्रमांक 13 नाही आहे, तर अशा गटामध्ये 1100 परत पाठवण्यात येणार आहे. सुरुवातीला जे SRPFला लागले आहे त्यांना मूलभूत प्रशिक्षण देईल काही दिवस आणि त्यांना मग नानवीजला पाठवल्यानंतर तुम्हाला तिथे बोलवण्यात येईल SRPF गटाला. महासंचालक यांना विनंती करण्यात येते की राज्य राखीव पोलीस बल गटासोबत समन्वय साधून उमेदवार यांना राज्य राखीव पोलीस बलाच्या गट मुख्यालयात प्रशिक्षणास पाठवावे. तर ही अपडेट खूप महत्त्वाची होती आणि इथे गटसुद्धा दिली आहे तुम्हाला. ठीक आहे, तर सर्वांनी ट्रेनिंगसाठी एकदम तयार राहायचं आहे. तुम्हाला तारीखसुद्धा दिलेली आहे इथे 11 तारीख बघा, इथे 11/9/2024 ते 25/10/2024, 45 दिवसाची. सुरुवातीला इतके विद्यार्थी पाठवण्यात येईल, नंतर उर्वरित पाठवण्यात येईल. सध्याचे जे ट्रेनिंग आहे ते 2000 पुरुष उमेदवार आणि 500 महिला उमेदवार इतकं देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. हे परिपत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे, तिथंसुद्धा हे परिपत्रक टाकण्यात आले आहे. धन्यवाद.